नमस्कार. पाहू समोर पाहता असणारा वळू हा ढोकमोड, तालुका माण, जिल्हा सातारा येथील तांदळे यांच्या मालकीचा असून हा नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. सुंदर आखीव रेखीव देखणा जातीवंत वंशावळीचा माणदेशी खिल्लार आटपाडी लाईन, खुराला चिवट मजबूत, चिवट कातन, अठराशे एसटी, बारीक पातळ कान, डोळे मोठे पाहू शकता. चित्राकोसा खिल्लार माणदेशी, सुंदर आखीव रेखीव देखणा. बैलगाडा क्षेत्रामध्ये शंकरपटात घाटा शर्यतीला लागणाऱ्या खोंडांसाठी चिवट पैदासाठी सुंदर आखीव रेखीव देखणा खोंड आहे. त्याबद्दल आपण मालकांकडून त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. पाहू शकता. नमस्कार मालक,
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
संकेत सुभाष तांदे.
गाव, तालुका,
ढोकमोड, माण, जिल्हा सातारा.
Mobile number.
9503684891.
किती वर्षापासून खिल्लार क्षेत्रामध्ये आपण वळू क्षेत्रात काम करतो?
14-15 वर्षाचा.
14-15 वर्ष. ह्याच्या आधी कुठल्या लाईनचा वळू होता आपल्याकडे?
याच्या आधी कोसा खिल्लार होता.
कोसा खिल्लार होता. तो कुठे दिला?
तो सांगोल्यात नेऊन एक बाजारात.
बाजारात. किती गाय भरवले होते त्याच्याकडून?
त्याच्याकडून झाले 40-50 झाले. 2 महिन्यात होता आपल्या.
2 महिनेच होता. कुठून घेतला होता?
ते असंच घरनं घेतला होता फिरत.
त्याच्या आधी
त्याच्या आधी आटपाडीत होता.
आटपाडी लाईनचा. हा बैल कुठून घेतला तुम्ही?
हा विरकरवाडी दीपक बनगर यांच्याकडून.
विरकरवाडी दीपक बनगर यांच्याकडून घेतला.
हो.
हा किती दाते आहे आता?
हा जुळला आहे.
जुळ आहे. किती गाय भरवल्या बैल आणल्यापासून?
बैल आणल्यापासून 100 एक झालेला.
100 एक भरल्या.
हो.
त्या मालकांकडे किती भरल्या होत्या?
त्या मालकाकडून ते 200 भरले.
200. कुठून घेतला होता त्यांनी?
त्यांनी माळशिरसमधनं घेतला आदत असताना.
आदत असताना माळशिरस. कुणाकडून घेतला होता साधारणतः?
साधारण काय माहीत नाही त्यांनी.
याला कुठल्या कामासाठी वापरला आहे तुम्ही?
हे रेतनासाठी, आवतासाठी, शेती कामासाठी सगळं.
शेती कामासाठी सर्व वापरला.
हो.
पळवला ह्याला कुठं?
शर्यतीला नंबर आहे त्या पहिल्या मालकापासून.
शर्यतीला.
HF गाड्या ही दिली त्याची बक्षीस आहेत पहिले.
HF deluxe मिळवलेले आहे ना?
हो.
हां, बैलगाडा शर्यतीसाठी पळवलेलं आहे.
हो.
आता गाय नैसर्गिक रेतन करा किती घेताय तुम्ही?
1500.
1500 रुपये घेताय.
हो.
घरपोच सेवा देताय, घरी यावं लागतंय?
घरी बी येते ती, घरपोच सेवा देते, गाडी भाडं दिली.
फोन करून यावं लागतंय, कधी बी आलं तरी चालतंय?
कधी बी आलं तर चालतं.
कधी बी आलं. या ठिकाणी कुठून यायचं? पत्ता काय आपला वस्तीचा?
म्हसवड ते सातारा पंढरपूर हायवे.
म्हसवड ते पंढरपूर हायवेने यायचं. कुठे यायचं?
धुळदेव.
धुळदेव.
धुळदेव बसणं न्यू इंग्लिश स्कूल शाळा ढोकमळा बोर्ड आहे तिथनं आत यायचं.
धुळदेवपासून तुमचे न्यू इंग्लिश स्कूल शाळा ढोकमोड आहे, बोर्ड आहे, तिथून आतमध्ये यायचं.
हां, आत यायचं.
त्याच्यानंतर आपला पत्ता सांगितल्यानंतर कोणीही घरी सांगतंय.
हो.
पाहू शकता, अशा प्रकारचा नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. सुंदर आखीव रेखीव देखणं आहे. ह्या बैलामध्ये काय आवडलं म्हणून आपण घेतला?
हे शांत स्वभाव, जातीवंत कोसा खिलार शेती कामाला सगळ्या चालू पण बैलगाडी क्षेत्राला चालतं.
हां, कोणत्या लाईनचा म्हणून तुम्हाला दिलता त्यांनी?
ते कोसा खिलार म्हणून.
कोसा खिल्लार.
हो.
पाहू शकता, चित्र कोसा खिल्लार आहे. आणि हा वळू मागील वर्षी नागोबा यात्रेत आपण पाहिलेला होता. त्याच्यानंतर आपण विरकरवाडी, ज्यावेळेस विरकरवाडीतील वळूंच्या मुलाखती घ्यायला गेलो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला समजलं होतं की हा वळू ढोकमोड येथे तांदळे यांच्याकडे दिलेला आहे. पाहू शकता, जबरदस्त जुन्यातील जातीवंत खिल्लार आहे आणि एकदम सुंदर खिल्लार आहे. अठराशे रेष्टीच आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी दिलेल्या संपर्कावर मालकांशी कॉन्टॅक्ट करावा. सुंदर आखीव रेखीव देखणा जातीवंत वंशावळीतून आहे आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये चालणारी वंशावळ आहे. घाट असेल, बिनजोड, शंकरपटासाठी 3 फेऱ्यासाठी जबरदस्त चिवट अशा प्रकारचे खोंड जसे लागतात तशा प्रकारच्या चेहरेपट्टीचा श्रेयष्टीचा खोंड आहे. मालक, पुन्हा एकदा आपलं नाव पत्ता सांगा.
संकेत सुभाष तांदळे, मुक्काम पोस्ट धुळे, तालुका जिल्हा सातारा.
Mobile number.
Mobile number 9503684891.
धन्यवाद मालक. पाहू शकता, वेळात वेळ काढून मालकांनी मुलाखत दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.